आपण पाहत आहोत एस एन.
आणि शिवसेना जनसेवा सुविधा कार्यालयाचं एक तरुण आपले मित्र आदरणीय पंकज काटे आणि त्यांचे सहकारी यांच्या माध्यमातून उद्घाटन झालेला ही दिसण्यासाठी आपल्या सर्वांना एक लहानसं कार्यालय उभा केला अशी दर्शनी रूपातली भावना आहे. परंतु हे कार्यालय या सांगोला तालुक्यातील आणि आजूबाजूच्या इतर तालुक्यातील जवळच्या आपल्या खेडेगावांना सर्वसामान्य माणसाचं जीवन उभा करणारे हे शक्ती केंद्र बनणार आहे. हे एक तळातल्या माणसाला मदत करणारा भाव मनात घेऊन उभा केलेले हे आज एक मंदिर आहे. या मंदिराच्या रूपाने या कार्यालयाकडे तुम्ही सर्वजण बघा. मुळात अनेक योजना, अनेक वेगवेगळ्या पक्षाची, अनेक वेगवेगळ्या विचाराची सरकार स्वातंत्र्यापासून आपल्या देशात निर्माण झाली. सर्वांनीच वेगवेगळ्या पद्धतीनं या देशातल्या सर्वसामान्य जनतेपर्यंत शासनाच्या तिजोरीतील पैसा पोचवण्याचं ध्येय बाळगलं. कुणाला कधी ज्यादा यश आलं असेल, कुणाला कमी यश आलं, पण भाव सर्वांचाच होता की या देशातली ही अर्थकारणाची ताकद, शक्ती खेड्यापाड्यातल्या तळातल्या माणसापर्यंत जोपर्यंत पोचत नाही तोपर्यंत या देशाचा विकास होणार नाही. राजकारणात गेली चाळीस वर्षे मी सातत्यानं काम करत आलो. अनेक नेते मी मोठमोठ्या नेत्यांचा मला नशिबानं सहवासही मिळाला, त्यांचे विचार ऐकण्याची मला संधी मिळाली, आत्मसात करण्याचीही संधी मिळाली. परंतु एकनाथजी शिंदे साहेबांचं एक नेतृत्व हे तमाम महाराष्ट्राच्या जनतेसाठी एक दैवी शक्ती निर्माण केलेलं हे नेतृत्व आहे. रात्रंदिवस जनतेचा हिताचा ध्यास घेऊन काम करणारे हे नेतृत्व आहे. दुःख कसं वाटून घ्यावं, याचा आदर्श तुम्ही सर्वांनी पक्षप्रमुख आपल्या आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांकडून घ्यावा असे मी आपल्या सर्वांना कळकळीचं नम्रतेचं आवाहन करतो आणि तोच धागा पकडून आज हे कार्यालय आपण सुरू करीत आहोत. गेल्या पाच वर्षाच्या आमदारकीच्या काळात या तालुक्याची सेवा करण्यासाठी रात्रंदिवस मी पळत राहिलो, कष्ट करत राहिलो. अनेक असंख्य कार्यकर्त्यांनी, गावच्या विभागाच्या छोट्या मोठ्या नेत्यांनी मला खांद्याला खांदा लावून त्या साथ आणि तुम्हा सर्वांच्या सहकार्यामुळंच आपण हे सगळं काम करू शकतो. त्यात पंकज काटे हा असा एक घटक माझ्या नजरेत आला की खरोखरच नडलेल्या माणसाला कसं सुख द्यावं याचं ज्ञान असलेला तो कार्यकर्ता आहे आणि त्या कार्यकर्त्याकडून या तालुक्यातल्या गोरगरीब आणलेल्या नडलेल्या लोकांची सेवा चांगली व्हावी यासाठी मी सतत त्यांच्या पाठीशी उभा आहे, यापुढेही उभा राहणार आहे. एखादी विहीर असती, विहिरीत भरपूर पाणी आहे, इकडे शेती चांगली आहे, पण विहिरीतलं पाणी शेतीपर्यंत पोचवायचं काम करणारी मग ती दंडाच्या माध्यमातून असो किंवा पाईपलाईनच्या माध्यमातून, ही व्यवस्था जोपर्यंत केली जात नाही तोपर्यंत त्या विहिरीलाही महत्त्व नाही आणि त्या शेतीलाही महत्त्व. विहिरी भरल्या पाण्यानं तशीच पडून राहिला आणि शेती कोरडी तशीच पडून. या दोन्हीच्या मधला सांधा जुळवणारी पाईपलाईन जी आहे ती सर्वात महत्त्वाची आणि सर्वसामान्य जनता आणि शासनाच्या योजना याच्यामधली पाईपलाईन कोण आहे तर ती पंकज काटे पाईपलाईन. आणि म्हणून या ऑफिसला तालुक्यातलं एक सर्वात महत्त्वाचं ऑफिस, हे महत्त्वाचं कार्यालय म्हणून या कार्यालयात उद्यापासून आपण बघा सुरुवात करूया. सर्वांनी पंकज काटेला जास्तीत जास्त सहकार्य करावं. तुम्ही सर्व एकत्र एकजुटी येऊन काम केल्याशिवाय हे प्रश्न सुटणारे नाहीत. हे एकट्या दोकट्यानं सुटणारा प्रश्न नाही. त्यामुळे याचं भान ठेवून आपण सर्वांनी काम करावं अशी कळकळीचं आव्हान आपल्याला करतो. या ऑफिसचं कार्यालयात उद्घाटन झालं असं घोषित करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
उद्घाटन झालंय का?
आज या ठिकाणी शिवसेना या पक्षाच्या वतीनं कामगारांची आणि तळागाळातल्या सर्वसामान्य नागरिकांची सेवा करणारं कार्यालयाची सुरुवात करण्यात आलेली आहे. शासनाच्या अनेक योजना आहेत, दुर्दैवानं त्या अजूनही खेड्यापाड्यातल्या लोकांपर्यंत पोहोचायला अडचण निर्माण होत आहे आणि आपल्यासाठी शासनानं नेमक्या काय योजना केलेल्या आहेत हे तळातल्या माणसापर्यंत पोहोचायलाही कठीण परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळे हे शिवसेनेच्या वतीनं आदरणीय पंकज काटे आणि त्यांचे सहकारी या सर्वांच्या माध्यमातून आज एक कार्यालय उद्घाटन करण्यात आलेलं आहे. यामुळं या तालुक्यातल्या गोरगरिबांची चांगली सेवा होईल, शासनाच्या योजनेचा त्यांना लाभ मिळेल, आरोग्याच्या सुविसुविधेचाही त्यांना लाभ मिळेल आणि शासनानं लोकांसाठी आणलेली प्रत्येक योजना सांगोला तालुक्याच्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम पंकज काटे आणि त्यांचं सहकारी यशस्वीपणे पार पाडतील असा शिवसेना पक्षाला आत्मविश्वास आहे. आदरणीय पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या कार्यालयाची वाटचाल अतिशय दिमागदार आणि चांगल्या पद्धतीनं होईल असा विश्वास करतो आणि या कार्यालयाला माझ्या शुभेच्छा देतो.
या सांगोला या ठिकाणी आमच्या गावचा एक तरुण होतकरू तरुण माझा सहकारी ग्रामपंचायत सदस्य पंकज कुमार काटे या यांनी सांगोला या ठिकाणी शिवसेनेचं संपर्क कार्यालय, त्यांच्या संघटनेचं संपर्क कार्यालय करून गोरगरिबांची कामं करण्यासाठी, गोरगरिबां लोकांना सर्व शासकीय योजना मिळवून देण्यासाठी जे कार्यालय केलं त्याबद्दल पंकज कुमार काटे याला माझ्यातर्फे शुभेच्छा. चिकमोद ग्रामपंचायततर्फे त्याला मी सरपंच या नात्याने शुभेच्छा देतो. पंकज कुमार काटेला भावी आयुष्यात, भावी कार्याला माझ्या हार्दिक शुभेच्छा.
कार्यालयाचं उद्घाटन झालंय, काय तुमच्या भावना आहेत?
खऱ्या अर्थानं आज सांगोला तालुक्यातील शोषित, वंचित, पीडित या घटकांसाठी या तालुक्यातील कामगार वर्गाला, दलित वर्गाला, दुःखित वर्गाला त्यांच्या हक्काचं एक ठिकाण आम्ही या कार्यालयाच्या माध्यमातून उभा केलेला आहे की जेणेकरून या तालुक्यातील जनतेला सुख सुविधा या एकाच ठिकाणी मिळाव्यात. म्हणून या तालुक्यातील ज्या ज्या काही लोकांच्या अगदी कौटुंबिक ते राजकीय सामाजिक पटलावरच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी हे शिवसेनेच्या माध्यमातून या तालुक्याचे भाग्यविधाते ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे सुविधा केंद्र आहे. या तालुक्याच्या जनतेचं सुविधा केंद्र आहे, जनसुविधा केंद्र या तालुक्यात आम्ही उभा केलेला आहे. त्यामुळे निश्चितच इथून पुढच्या काळात या तालुक्यातील प्रत्येक जनतेचं दुःख दूर करण्याचं काम या कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही सर्वजण येणाऱ्या काळात नक्कीच करू आणि यशस्वी कार्यालय हे तुमच्याच माध्यमातून पुन्हा एकदा आम्ही जनतेला दाखवून देऊ.
कोणकोणत्या सुविधा असणार आहेत?
या तालुक्यात मी आत्ताच सांगितलंय, शासन दरबारी ज्या ज्या योजना येतात, ज्या लोककल्याणकारी लोककल्याणाच्या लोककल्याणकारी योजना शासन राबवलं जातं, परंतु कुठलाही जर कार्यकर्ता कुठलीही योजना रन करायला, ती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी त्या क्षेत्रात, त्या तालुक्यात म्हणा, त्या गावात म्हणा, समाज घटका घटकात जर कार्यकर्ता नसेल, एखादा प्लॅटफॉर्म नसेल, तर ती योजना नक्कीच अयशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. आणि कार्यकर्त्यांना जर प्रामाणिक नाही काम केलं तर त्याचं खापर ही निश्चितच त्या संघटनेच्या, त्या पक्षाच्या वरती फोडलं जातं. म्हणून आमचा पक्ष, आमचं संघटन हे यशस्वी आहे. कारण का तर आमच्यासारखे अनु अनेक तरुण या शासकीय योजनावरती काम करतात. म्हणूनच हे संघटन, शिवसेनेसारखं संघटन आज या तालुक्यात गेले बापूंच्या नेतृत्वाखाली दोन हजार एकोणीस पासून अगदी यशस्वीरित्या कार्यरत आहे.
या सांगोला या ठिकाणी आमच्या गावचा एक तरुण होतकरू तरुण माझा सहकारी ग्रामपंचायत सदस्य पंकज कुमार काटे या यांनी सांगोला या ठिकाणी शिवसेनेचं संपर्क कार्यालय, त्यांच्या संघटनेचं संपर्क कार्यालय करून गोरगरिबांचे कामं करण्यासाठी, गोरगरिबां लोकांना सर्व शासकीय योजना मिळवून देण्यासाठी जे कार्यालय केलं त्याबद्दल पंकज कुमार काटे याला माझ्यातर्फे शुभेच्छा. चिकमोद ग्रामपंचायततर्फे त्याला मी सरपंच या नात्याने शुभेच्छा देतो. पंकज कुमार काटेला भावी आयुष्यात, भावी कार्याला माझ्या हार्दिक शुभेच्छा.